कधी सभा घेताना आपण नाव घेतलं? अशा प्रकारची कोणतीही दानत नसताना मी विद्यार्थी परिषदेमुळे आलोय असं सांगतच उर्मूटपणाचं राजकारण तुम्ही तालुक्यात केलं, त्यामुळं या तालुक्यानं तुमचा धिक्कार केलेला आहे, तुम्हाला नाकारलेला आहे, तुम्ही परत जावा असं सांगितलेलं आहे. आत्ता वर्तन बदलण्याची ही वेळ राहिलेली नाही. आत्ता कोणत्याही प्रकारची दुरुस्ती शिल्लक नाही. शिवार भरलेला असताना एखादी कानी जन्माला आली तर ती कानी काढून टाकणं हेच तुमच्या माझ्या हातात आहे. म्हणून चपलेचा अंगठा तुटला तर आपण चप्पल बदलतो, जुना शर्ट फाटत आला तर पाडव्याला दिवाळीला शर्ट बदलतो, बैलाची पेंड विकून खाणारा गडी असेल तर नव्या वर्षाच्या निमित्तानं पाडव्याला गडी बदलतो. तर गडी बदलण्याचं काम आपल्याकडून घडावं, हराळी बघून धिंडावर पाय देऊन पुढे जावं. हे सांगताना हातातला चाबूक बैल ऐकत नसेल तर मतदानाचा चाबूक आपण वापरावा अशी पुन्हा एकदा विनंती करतो. आपण माझं शांतपणानं ऐकून घेतलं याबद्दल आभार मानतो. या वयातही आपण मला सहन केलं याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन आदरणीय खासदारांनी आपल्यासमोर आपली भूमिका मांडावी अशी कळकळीची विनंती करून, जो तुतारी वाजवणारा माणूस आहे तेवढी एक घोषणा देतो आणि थांबतो. आली रे आली, तुम्ही म्हणायचंय तुतारी आली, आली रे आली, नाश्ता झाला नाही, जरा आवाज कमी येतोय.
तुतारी आली.
आली रे आली, आली रे आली, गल्लीतून आली, माळव्यावरून आली, बोळातून आली, एसटीतून आली, रिक्षातून आली, सायकलवर आली, बस मधून आली, सगळीकडून आली, चौकातून आली, उसातून आली, सोयाबीन मधून आली, मेंढरातून आली, बाळू मामाच्या देवळातून आली, सगळीकडून आली.
तुतारी आली, तुतारी आली, आली, तुतारी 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 आली.
आता सगळी तयारी झाली, उचलायची वेळ झालेली आहे. चला तुतारीचं नाव घेऊया आणि नको असलेला माणूस आता उचलूया, वेळ झालेली आहे. आली रे आली, आली रे आली,
तुतारी आली, तुतारी आली. धन्यवाद.